स्त्रीचे समाधान नक्की कशात असते याचा कधी कुणी विचारच करत नाही. उलट सारखेच तिला टोमणे ऐकावे लागतात की तुझं हे केलं, तुझ्यासाठी किती केलं, तरी तू अशीच वागते, समजून घेत नाही. असेच काहीसे वाक्य नेहमी स्त्रीच्या कानावर पडत असतात. पण मुळात स्त्रियांचं समाधान नेमकं कशात असतं हे सर्वजण विसरून जातात. स्त्रीचं मन हे विचारांच्याही पलीकडचं असतं. स्त्री समाधानी असते, पण आपण तिला समाधानी समजतच नाही. स्त्रीला समाधान मिळते केव्हा? जेव्हा तिच्या मनासारखा समजून घेणारा जोडीदार मिळतो. स्त्रीला समाधान तेव्हा मिळते जेव्हा रात्री बाळ जागी झाल्यावर अचानक नवरा उठून म्हणतो, तू झोप, मी बाळाकडे पाहतो. स्त्रीला समाधान तेव्हा मिळते जेव्हा शाळेत तिची मुले निबंध लिहितात की माझी आई ही जगातील सर्वश्रेष्ठ आई आहे. स्त्रीला समाधान तेव्हा मिळते जेव्हा तिची चूक नसताना तिला घरात बोलणे ऐकावे लागतात, अशामध्ये तिचा नवरा तिची बाजू घेतो तेव्हा. स्त्रीला समाधान तेव्हा मिळते जेव्हा बाहेरच्या लोकांमध्ये तिचा नवरा बायकोचं मन भरून कौतुक करतो तेव्हा. स्त्रियांना समाधान तेव्हा मिळते जेव्हा तिच्या वाढदिवसाला किंवा इतर स्पेशल दिवशी नवरा कमीत कमी कमीत कमी किमतीचं का होईना पण एक छोटंसं गिफ्ट आणतो तेव्हा. स्त्रीला समाधान तेव्हा मिळते जेव्हा तिची सासू बाहेर इतर सासवांना सांगते की माझी सून नाही तर ही माझी दुसरी मुलगीच आहे. स्त्रीला समाधान तेव्हा मिळते जेव्हा तिच्या आजारपणात तिला मनमोकळी विश्रांती देऊन तिचे काम नवरा अथवा घरातील इतर मंडळी करतात तेव्हा. स्त्री समाधानी असते केव्हा? जेव्हा दीर, भाया, ननन, सासू सासरे, नवरा, मुले यांच्या सर्वांचे सर्व करून झाल्यावर सर्वजण तिला कायमच प्रेमाने बोलत राहतात तेव्हा. स्त्री समाधानी असते केव्हा? जेव्हा तिच्या शरीरापेक्षाही तिच्या मनाचा जास्त विचार केला जातो तेव्हाच. स्त्री समाधानी असते जेव्हा म्हातारपणात मुलगा सून आपलेपणाने वागवतात, वृद्धाश्रमात न टाकता जवळ ठेवून काळजी करतात तेव्हाच. स्त्री त्यागाची व निस्वार्थी वृत्तीने बनलेली असते. सगळ्यांच्या आनंदात ती आपला आनंद शोधत असते. तीही एक जिवंत माणूस आहे याचे भान सर्वांनीच ठेवायला हवे.
जबाबदाऱ्यांबरोबरच तिचं मन ओळखून प्रेमाने तिच्यावर फुंकर मारा. तिचं थोडं गोड कौतुक करायला शिका. अगदी याच गोष्टीत स्त्री समाधानी असते किंवा याच गोष्टींमध्ये स्त्रीचं समाधान दडलेलं असतं. धन्यवाद मित्रांनो. हा छोटासा परंतु खूप काही असे सांगून जाणारा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि माझ्या मते हा जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं Jeevan Ek Rangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन इन्स्पिरेशनल व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Jeevan Ek Rangmanch. Thank you friends, thanks for watching.